नमस्कार, मी कैलास व्यंकटेश म्हात्रे, खोपटे उरण. माझ्या agari कवितेचं नाव आहे शेती असतं राखाची. खोसा खासर कपरी न शेत खारींचा, आबा असे निरनिराले शेतावर जावाच. आबावचे हिस्सा वाट्याची शेता, ज्या काय त्याचा होता त्या त्यास होता. भाजणी आवणी खुरपणी न लावणी, सगळा आयुष्य आईबाबाचा तयास खापाचा. खंडीभर मनभर नाही तर पिकू दे मुठभर, खंडीभर मनभर नाही तर पिकू दे मुठभर, दिवाळे असो नाही तर गणपतीला, त्याच पूर्वाचा वरीसभर. पोरा बालांशी डोकऱ्या ढाकऱ्यांशी आबा शेतावर जावाचा. पोरा बालांशी डोकऱ्या ढाकऱ्यांशी आबा शेतावर जावाचा. कधी बी आपदा येऊ दे तरी नाही भिवाचा. पूर येऊ दे नाही तर पडू दे सुका दुष्काळ, शेतांशी पिकला काराचाच योच एक विचार दर्शाल. आयव माझी लय गुणाची, कष्टान सुखदुःखान तिला साथ आबवची. शेतान मरमर राबाचा न सोना पिकवाचा, शेतान मरमर राबाचा न सोना पिकवाचा. दोघांनी ठरवलेला काय झाला तरी पोरांना शिकवाचा. आज त्यांच्या डोळ्यांचा पारणा फिटतय, पोरा डॉक्टर इंजिनियर झाली त्याचा अभिमान वाटतंय. फकस्त एकच विनंती माझ्या आगऱ्यांचे पोरांना, फकस्त एकच विनंती माझ्या आगऱ्यांचे पोरांना, शेती नाही केली तरी चालेल पण इकू नको बाहेरचे चोरांना. शेती नाही केली तरी चालेल पण इकू नको बाहेरच्या चोरांना. आज न उद्या तुम्हाला उपरती होईल, घरच्या भाताची चव तुम्हाला येईल. वारवडिलांचा वारसा म्हणून तरी शेती जपाची, वारवडिलांचा वारसा म्हणून तरी शेती जपाची. आणि पुढच्या पिढीला संदेश द्या, शेती नसतं इकाची, शेती असतं राखाची. शेती नसतं इकाची, शेती असतं राखाची. धन्यवाद.